mardi येथील तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षांनीच केला तंटा, तंट्याची माण तालुकाभर चर्चा. mardi येथील मारहाणी प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर बातमी. mardi येथे हिराचंद धनाजी पवार यांच्यासह तीन जणांना तंटामुक्त समितीच्या अध्यक्षांनी केलेल्या मारहाणी प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अधिक माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिलेली आहे की पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिराचंद धनाजी पवार यांचे ड्रायव्हर प्रमोद शिंदे हे ट्रॅक्टर घेऊन विहिरीवर पाणी भरण्यासाठी जात होते. त्यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष अशोक दिगंबर पवार याने तू आमच्या जागेतून ट्रॅक्टर न्यायचा नाही असे म्हणून प्रमोद शिंदे या शिवीगाळ केली. त्यानंतर विहिरीवर फिर्यादी व ड्रायव्हर पाणी भरण्यासाठी गेले असता अशोक पवार याने तिथे एक थांब तुझ्याकडे बघतोच असं म्हणत इतरांना फोन करत तुम्ही हिऱ्याच्या विहिरीवर काठ्या कुऱ्हाडी घेऊन या असे सांगितले. त्यानंतर तिथे एम एच झिरो पाच बी एच पन्नास पन्नास या वाहनातून सोन्या उर्फ प्रतीक पवार व भीमराव दिगंबर पवार हे आले. त्यानंतर अशोक पवार याने फिर्यादीच्या छातीवर लात मारून खाली पाडले. भीमराव पवार यांनी दिलेल्या काठीने अशोक पवार याने फिर्यादीच्या डोक्यात, खांद्यावर, दंडावर, हाताच्या पोटरीवर मारून जखमी केले. तसेच प्रतीक पवार याने हातातील कुऱ्हाडीच्या दांड्याने डाव्या पायाच्या गुडघ्यावर जोरात मारून फ्रॅक्चर केलं. भीमराव पवार याने छातीवर लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्याचबरोबर ही भांडणे सोडवणाऱ्या ड्रायव्हर प्रमोद शिंदे यासही प्रतीक पवारने हातातील दांड्याने मारहाण केली. या प्रकरणी तंटामुक्ती अध्यक्ष अशोक दिगंबर पवार, सोन्या उर्फ प्रतीक अशोक पवार, भीमराव दिगंबर पवार सर्व राहणार पवार वस्ती mardi तालुका माण यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार खाडे करत आहेत. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.